नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर. शहरी भागासह ग्रामीण भागातील नागरिकांना देखील जलजीवन मिशन पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केंद्र व राज्य शासनाने हर घर जल व जल जीवन मिशन योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना राबवली जात असताना किनवट आदिवासी बहुल भाग असलेल्या आणि डोंगरांनी व्यापलेल्या अशा या दुर्गम भागातील इस्लापूर, अपारापेठ, शिवनी, किनवट, गोकुंदा येथे जलजीवन मिशन पाणी पुरवठ्याचे काम प्रगतीपथावर असून इस्लापूरवासियांना लवकरच जलजीवन मिशन योजनेअंतर्गत शुद्ध पिण्याचे पाणी मिळणार असल्याने इस्लापूरवासियांच्या आशा प्लवित झाल्या आहेत. किनवट तालुक्यातील इस्लापूर येथे जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून तब्बल सात कोटी सदुसष्ट लक्ष शहाऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि मंजूर झालेल्या निधीच्या माध्यमातून जलजीवन मिशन पाणी पुरवठ्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून अवघ्या पंधरा दिवसात या योजनेद्वारे टेस्टिंगसाठी पाणी सोडण्याचे काम केले जाईल अशी माहिती सुद्धा संबंधित अधिकाऱ्याकडून प्राप्त झाली आहे. इस्लापूरची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन शासनाने यापूर्वी इस्लापूर येथे पाणी पुरवठ्याच्या विविध योजना राबवल्या आहेत, मात्र त्या योजना पूर्णत्वास गेल्या नाही. त्यामुळे इस्लापूर वासियांना अनेक वेळा पाणी टंचाईंना समोर जावे लागत होते. मात्र शासनाने ठरवून दिलेल्या तारखेच्या चार महिने अगोदर जलजीवन ही योजना पूर्णत्वास जाण्याच्या मार्गावर असल्याने इस्लापूरवासियांनी समाधान व्यक्त केले आहे. या योजनेच्या माध्यमातून अप्रोच चॅनल, आवक विहीर जोड विहीर जोडपूल यासाठी एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी, अशुद्ध जलपंपिंग मशिनरीसाठी ऐंशी लक्ष चौसष्ट हजार रुपयाचा निधी, जलशुद्धीकरण केंद्र शुद्ध जलपंपिंग मशिनरी, पाण्याच्या उंच टाक्या ज्याची क्षमता तीन लक्ष एकवीस हजार लिटर, उंची बारा मीटर, दुसरी टाकी एक लाख सात हजार लिटर या स्वरूपाची क्षमता असून या योजनेसाठी केंद्र शासनाने तीन कोटी बत्तीस लक्ष रुपये व राज्य शासनाने तीन कोटी बत्तीस लक्ष निधी या योजनेसाठी मंजूर केला असल्याची माहिती या योजनेचे उपविभागीय अभियंता जवळेकर व सहाय्यक अभियंता एन जी भोसेकर यांनी ही माहिती दिली आहे. या योजनेची बहुतांश कामे ही इस्लापूर ग्रामपंचायतच्या देखरेखीखाली होत असून वरील कामेही चांगल्या स्वरूपाचे होत असल्याची माहिती येथील सरपंच प्रतिनिधी नारायण शिनगारे व उपसरपंच प्रतिनिधी बालाजी धुरपडे पाटील, ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाकलवाड यांनीही माहिती दिली असून इस्लापूरवासियांना हर घर जल जल जीवन मिशन योजनेअंतर्गत इस्लापूरवासियांना शुद्ध पिण्याचे पाणी लवकरच मिळणार असल्याची ग्वाही संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.